नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. धुळे तालुक्यातील तामसवाडीतील इंदिरानगर विकासापासून वंचित. पस्तीस ते चाळीस वर्षापासून रस्ते, गटारी, पथदिवे, शौचालय, आरोग्य सारख्या नागरी सुविधांचा अभाव. इंदिरानगर ग्रामस्थांची प्रशासनाला कळकळीची विनंती. धुळे तालुक्यातील तामसवाडीतील इंदिरानगर हे धुळे शहरापासून बावीस किलोमीटर अंतरावर असलेले दोनशे ते दोनशे पन्नास लोकसंख्येचे तामसवाडी हेंकडवाडी ग्रुप ग्रामपंचायतीचा भाग असलेली आदिवासी वसाहत आहे. धुळे, शिंदखेडा, अमळनेर तालुक्याच्या सीमेरेषेवर वसलेले इंदिरानगर आजही विकासापासून वंचित आहे. सुमारे पस्तीस ते चाळीस वर्षापासून अस्तित्वात असलेल्या इंदिरानगरात आजपर्यंत एकही पक्का रस्ता नाही. सांडपाण्याच्या विल्हेवाटीसाठी गटारी नाहीत. शौचालय बंद अवस्थेत असल्याने महिला व पुरुषांना उघड्यावर शौचास जावे लागत आहे. पथदिवेही काही ठिकाणी बंद अवस्थेत आहे. मोठ्या प्रमाणावर अस्वच्छता असून लहान मोठ्या झाडा झुडपांमुळे डास, मच्छर व इतर कीटकांमुळे इंदिरानगर ग्रामस्थांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होत असून त्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. आदिवासी वसाहत असून देखील कुठल्या शासनाच्या कल्याणकारी योजनांचा लाभ मिळत नसल्याने नागरिक मोठ्या प्रमाणावर नाराज आहेत. वारंवार ग्रामपंचायतीला नागरी सोयी सुविधा पुरवण्याची मागणी करून देखील ग्रामपंचायत दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. आमच्या प्रतिनिधीशी बोलताना नागरिकांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या.
आदिवासी, जय भीम, जय शिवराय. तर अ, आपला गावनी समस्या सांग बुवा स्वामी. मन नाव अ, मंदा आबा मालचे, अ, राहणार तामसवाडी, इंदिरानगर. आणि आठे आई समस्या असत, आठे रस्ता ना असत आणि गलीस मग आता तता रस्ता ना वापराला बट खड्ड खड्ड असत आणि अ, अ, घरदार बी ना नेमन झोपड्यास ना घर असत आणि बाईसला तर अजिबात शौचालय ना असं, संडास म्हणजे संडास ना असं बुवा. इचू काटाना अ, पाणी कांदी मग असा जायला ना आणि रस्ता रुस्ता म्हणजे अशी काहीच सोय ना असं बुवा आटे आमना गावला तामसवाडीला.
मना नाव नाम मना नाव नामदेव आसाराम आयरे. आम्ही आईबटी आदिवासी समाज, आदिवासी वस्ती. तुमु दखिल्या आई वस्तीला गावपेक्षा आई जंगल जास्ती वाटी नाही. काय वाटा तुम्हाला? बरोबर आहे ना? तुम आठे अख्खी समस्या आता मी कधी तुम्हाला समस्या सांगणार तर मला समस्या सांगायला शब्द नाही. आठे कमसे कम मला तीस वर्ष आई गाव रावाला उग्या ये पोलीसने कडे तुम दखा. आमग काय तुम्हाला अपेक्षा करायला पाहिजे? तुम्हाला अपेक्षा सांगी सांगी, प्रशासनाला अपेक्षा सांगी सांगी आमू थकी जायला. आम्हाला बी आता काहीतरी वेगळा वाटायला लागते आहे.
आई अशा करापेक्षा आतंकवादी बन जायला आम्हाला बरा. काय सांगाल पाहिजे तुम्हाला दखीला तुम्ही विचार करा, आई गावपेक्षा जंगल जास्ती वाटी नाही. अरे खावाना तर खावाना, प्रत्येक गोटना वांदा आहे आमला. ये पोरे आम भविष्य कशा घडायला पाहिजे. रोज उठी दोनशे तीनशे रुपया रोज ना आम कामला जाणार लोक आहेत. आम या पोरेसना विकास करसूत, आमना विकास करसूत का काय करसूत? पंचायत काय कर, कोण काय कर, प्रशासन काय कर, आईच मला समजायला मार्ग नाही. काय करायला पाहिजे बरं मी? कमसे कम तुम्ही जी पब्लिक दखीर नाही होई तुम्ही तरी आमना काहीतरी काय आहे गाव आहे का काय ना, कमसे कम तरी भेट तरी द्या. अहो प्रशासनला या ज्या प्रशासनाच्या ज्या ज्या संस्था आहेत त्याला काहीतरी सांगा तर दखा आहे गरीब गाव आहे, काहीतरी आमला बी वाटा, आमना पोरेसना बी विकास विकास व्हायला पाहिजे, मना स्वतःना विकास व्हायला पाहिजे, ये नादान पोरेसला काहीतरी व्हायला पाहिजे का बा आमना नाही जीव आहे का, आम माणसं नात का, काहीतरी करा तुम्ही. फक्त एवढी विनंती आमला, दुसरा काही नाही. कोण करणार ना करणार, काय करणार ना करणार, या यात गणच काय नाही येत. तुम्हाला आमना अख्खा गाव नाही एवढं दकाड स्वतः मग तुम्ही दखिली जात. कमसे कम मी आडिंग स्वतः प्रीतला म्हणा हातमध्ये रिंगली जायला डिलिव्हरी पेशंटला आडे आमना गावामध्ये यावाला गाडी नाही, दोन तीन केस होई झालं. या गोष्टी लोकांना दकाडी दकाडी आम आता हात पाय टेकी नाही. फक्त तुम्हाला एकच दे, हे फक्त मतदान मागितल्यावा ना आणि आमला गरीब असला लुबाल लेवा ना का, मग इथलंच काम राहिलं का आमला? काहीतरी आमना बारा विचार करा आणि आमना काहीतरी विकास करा, बस एवढी नम्र विनंती आहे. जय महाराष्ट्र, जय एकलव्य.
जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय. तर माझं नाव संजय रोहिदास मोरे, मी तामसवाडी इंदिरानगर इथं राहतो आणि ही जी वस्ती आहे ही माझी आहे. आत्तापर्यंत आमच्या वस्तीला बसून चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झाले, तरीसुद्धा अजूनपर्यंत सुद्धा आमच्या गावात एकदा योग्य सोय नाही. इथं शिंदखेडा तालुका, जळगाव जिल्हा यांच्या शेवटी आम्ही बाँड्रीवर आहे डायरेक्ट जळगावच्या, तरीसुद्धा आमच्या आमची दखल कोणी घेत नाही. इथं आमच्या गावामध्ये यायला रस्ता नाही. पावसाळ्यात जर काही पेशंटच्या किंवा काही कोणी आजारी पडलं तर पेशंट थेट आम्हाला डांबरी रस्त्यावर घेऊन जावं लागतं हातात धरून. इथं रस्त्याची पण सोय नाही आणि गावात गावात तुम्ही बघू शकता गावात कसलीही सोय नाही. तरी आमची एकच इच्छा आहे, गावात रस्ते, गटारी किंवा सगळ्यांची सोय व्हायला पाहिजे, संडासची सोय व्हायला पाहिजे. एकदम अडचणीमध्ये जातात बाया रात्री बापरात्री. तर आमची एवढीच इच्छा आहे ते आमच्या गावाकडे बी प्रशासन किंवा ग्रामपंचायत स्तर किंवा वरच्याचं प्रशासन आहे त्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं, एवढी आमची विनंती आहे. आतापर्यंत पस्तीस चाळीस वर्ष होऊन काहीच झालेलं नाही, तर आम्ही कोणाकडे बघावं हीच आमची भूमिका राहिली. आता फक्त बघू बघू बसून बघून राहायचं फक्त एवढंच राहिलं आहे. जेव्हा इलेक्शन येतात तेव्हा फक्त त्या गाड्यांना एकदम योग्य रस्ता होतो, त्यांचे ते माईक वेक वगैरे स्पीकर वगैरे ते एवढा येतात. आम्ही काय नुसतं मतदान पुरताच आहोत का? इथं मतदान झालं की विसरतात लोक. जे आता हे आगामी बी इलेक्शन राहणार आहे ते आम्ही आता सोचले, आमचं जर काही झालं नसेल तर आम्ही डायरेक्ट म्हणजे मतदानामध्ये बहिष्कार टाकणार आहोत. हे आमचं सगळं गाव मिळून आम्ही सोचलं आहे. कारण देऊन देऊन मतदानच देऊन नंतर आम्हाला कोणी बघत नाही.
मतदान.
आणि राहिला विषय, आम्हाला इथून मतदान पण राहिलं तर स्वतःच्या खर्चाने पाच किलोमीटर मतदानाला जावं लागतं. तर आमची गावकऱ्यांची एवढी इच्छा आहे की आम्हाला इथं स्पेशल बूथ जा भेटावा. इथं आहे आमचे म्हणजे अडीचशे दोनशे दोनशे अडीचशेपर्यंत आमचं मतदान आहे. तर आमची प्रशासनाला एवढी विनंती आहे की आम्हाला स्पेशल इथं बूथ आणून द्यावा. आहे आमच्या इथं जि- जिल्हा परिषद शाळा आहे, इतक्या दूर जायला आम्हाला तकलीफ पण होते आणि जे वयस्कर असतात त्यांना घेऊन जायला खूप त्रास होतो मतदान द्यायला. तर आमची एकच इच्छा आहे की आम्हाला इथं गटारी, रस्ते आणि हा जो ज- डांबरी रस्त्याला जोडलेला रस्ता आहे तो आम्हाला करून द्यावा, एवढी एवढी विनंती आहे आमची प्रशासनाला. आमच्याकडे थोडं लक्ष द्यावं हीच विनंती. जय भीम, जय शिवराय, जय आदिवासी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.